झोडगेसह मालेगाव तालुक्यातील कामगारांचा शेखर दादा पगार यांच्या नेतृत्वाखाली महात्मा गांधी पुतळ्यासमोर धरणे आंदोलन.
सहितांची रखेल झाली, ही संसद देखील विधळ्यांची हवेली झाली. माझी व्यथा कुणापुढे मांडू, ही न्यायपालिका भ्रष्टतेने रंगीन झाली. गांडू भडवे रण चढे मर्दो के बेहाल, पतिव्रता भुकी मरे पेढे खाये किनार. आज मालेगाव तालुक्यातील झोडगेसह बांधकाम कामगार, गवंडी, सुतार, मिस्त्री, सेंटरिंग कामगार एवढ्या उन्हात एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. याचाच अर्थ की या तालुक्यातील सर्वसामान्य माणूस आजही हा मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. आज कामगार आणि सर्वसामान्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न आज मालेगाव तालुक्यात होत आहे. जी योजना राबवली जाते महाराष्ट्र शासनाकडे, त्या योजनेमध्ये जे बांधकाम असतील, बांधकाम कारागीर असतील, कामगार असतील, तर त्यांचं पंच्याऐंशी रुपये मध्ये रेन्युअल करून त्यांना पाच वर्षे नोंदणी करण्याची गरज येत नाही दादा, असा जी आर होता बरं का निखिल दादा. परंतु दोन हजार एकोणावीस मध्ये परत त्यांनी नवीन एक जी आर काढला की तुम्हाला परत तीन महिने काम केल्याचा दाखला घेऊन नोंदणी करावी लागेल. मग जे आम्ही पंच्याऐंशी रुपये पाच वर्षापूर्वी भरले त्याचं काय हा एक महत्वाचा मुद्दा आहे. मग तुम्ही जर सांगितलं की पाच वर्ष तुम्हाला नोंदणी करायची गरज नाही, मग तुमच्या रेकॉर्ड झालेला असताना या ज्या सुविधा होत्या, भांडे वाटप असतील, पेटी वाटप असतील किंवा कामगारांना साहित्य घेण्यासाठी पाच हजार रुपयाचा निधी असेल, एखादा कामगार जर कधी कामावर असताना त्याचं निधन झालं तर त्यांच्या परिवाराला कायदेशीर वारशांना पाच लाख रुपये सुद्धा निधी देण्याची तरतूद या महामंडळाच्या याच्यामध्ये आहे. त्याच्यानंतर आपल्या मुलांसाठी शिक्षणासाठी सुद्धा दरवर्षी एक लाख रुपये दिले जातात. आणि एखाद्या मुलाचं लग्न झालं आणि ती महिला प्रसूतीसाठी गेली तर तिला तीस हजार रुपयाचं सुद्धा अनुदान या कामगार मंडळाकडनं दिलं जातं. यदा कदाचित एखादा कामगाराचा मृत्यू झाला किंवा एखाद्या स्त्री कामगाराचा मृत्यू झाला तर त्या विधवा पत्नीस किंवा विधूर पत्नीस सुद्धा दरवर्षी चोवीस हजार रुपये म्हणजे पाच वर्षे त्यांना चोवीस हजार रुपये निधी दिला जातो.
आणि समजा घर बांधण्यासाठी जर कधी यांनी सहा लाख रुपये कर्ज घेतलं तर त्या कर्जाचं व्याज सुद्धा सूट करण्याचं काम या योजनेमध्ये केलेलं आहे. त्याच्यानंतर कामगाराने जर कधी घरकुल घेतलं किंवा घर बांधलं तर त्याच्यासाठी शासनाकडून दोन लाख रुपये दिले जातात. मग विचार करा तुम्ही, एवढा तुमचा पैसा साठी आलेला हा कुठे गेला? म्हणजे याच्या अर्थी जो खरं कामगार होता, जो कष्टकरी होता, जो सेंटरिंग कामगार होता, त्यांना डावलून आपल्या राजकीय फायद्यासाठी आपल्या बगल बच्चांना त्यांनी हा लाभ देण्याचा प्रयत्न केलेला आहे. काल गोडग्यामध्ये मीटिंग झाली, त्यांनी सांगितलं की की तुम्ही उद्याच्या आंदोलनाला जर गेले तर तुम्हाला जेलमध्ये टाकण्यात येईल. आणि पण एक लक्षात असू द्या, शेखर पगार कधीही कुठल्या नागरिकाला चुकीच्या मार्गाने घेऊन जाणार नाही. आणि जर याच्याचा एक जरी माणसाला जर कधी तुम्ही जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला तर आम्ही बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या आणि लोकशाही मार्फत येणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या सभेमध्ये आत्मदहन केल्याशिवाय शेखर पगार राहणार नाही, लक्षात असू द्या. एकही कामगाराच्या केशाला जर धक्का लागला तर याला सर्वस्वी जबाबदारी पालकमंत्र्यांचे कार्यकर्ते असतील, एक लक्षात असू द्या. म्हणजे एवढी दादागिरी तुम्ही कशा करता करता? जर आमच्या कामगारांना तुम्ही जर न्याय दिला असता, आमच्या कामगारांना जर तुम्ही लाभ दिला असता, त्यांचा कष्टाचा पैसा त्यांना दिला असता, तर आज ही रस्त्यावर उतरण्याची वेळ आमच्या कामगारांना आली नसती, एक लक्षात असू द्या. आणि एक आमच्या ज्यावेळेस या आंदोलनाचा विषय निघाला, मला नितीन दादांचा फोन आला, गजू अण्णांचा फोन आला, तेव्हा गोष्टी बोलणं झालं की शेखर दादा, ही जी लढाई एकदम रास्त आहे, पण ही दीर्घकाळासाठी असलेली लढाई आहे, आपल्याला आता थांबून चालणार नाही. याला सतत पाठपुरा करून तुमची एक ते शंभर पर्यंत जेवढे मागण्या असतील ते शंभर टक्के पूर्ण करण्यासाठी आम्ही हा लढा लढत राहू आणि थांबणार नाही. त्याच्यासाठी सुद्धा तुमचं पाठबळ असणं गरजेचं आहे. एक लक्षात असू द्या, अण्णाभाऊ साठेंनी म्हटलं आहे की आता वळू नका, टळू नका, माघारी घेऊ नका, विणी मारायची अजून राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. कोणाच्या मागे लागू नका, आपल्यामध्ये फूट पडू देऊ नका, कारण अजून खूप मोठा पल्ला आपल्याला गाठायचा लक्षात असू द्या. म्हणजे आपलं आंदोलन मोडण्यासाठी, आपल्यामध्ये एकजूट तोडण्यासाठी विविध प्रकारे यांनी आम्ही ते दाखवले. अण्णा जवळजवळ काल त्यांनी सत्तर पावत्या काढल्या म्हणे कामगारांचे, म्हणजे पाच दहा वर्षापासून हे झोपले होते का? म्हणजे आंदोलनामध्ये किती ताकद आहे, तुमच्या एकजुटीमध्ये किती ताकद आहे. जर हा लढा जर आपण सतत चालू ठेवला तर त्याच्या शंभर टक्के मागण्या आपल्याला मान्य यांना मान्य करावं लागतील. एकीकडे आपण सतत हा कामगार कुठलाही जगातला देश असो, राष्ट्र असो, राज्य असो, जिल्हा असो, तालुका असो किंवा गाव असो, त्या गावाचा विकास हा कामगारांच्या कष्टकऱ्यांच्या घामा आणि रक्तावर त्याच्या विकासाची जीवन बाब फुलत असते, लक्षात असू द्या. जर एखादा कामगार जर कधी बिल्डिंगवरून पडून त्याचं निधन झालं तर याची जबाबदारी कोण घेणार? त्याची नोंदणी झाली नाही म्हणजे त्याचा परिवार उघड्यावर पडणार का? ही जबाबदारी सुद्धा ज्या लोकांनी योजना राबवली आणि जे लोक त्यांनी तिथं नेमले होते यांनी यांच्या बायका, पोरं, सुना, बाचा, साला याचा नावावर या योजना राबवली तर हा पूर्ण लाभ येतो की नाही? लाज वाटत आहे. जो कामगाराचा पैसा काही त्याला तळतळा भोगावा लागेल, विचार असू द्या.
आणि या कामगारांच्या एकजुटीचा जो आज निर्धार केलेला आहे, शंभर टक्का ज्यांनी ज्यांनी अन्याय केला त्यांना त्यांना मातीत घालण्याचं काम कामगार केल्याशिवाय राहणार नाही, लक्षात असू द्या. आम्हाला माहिती आहे की वाळू कशी उपसायची, सिमेंट कसं कालवायचं, फाटी कशी मारायची, पण आम्हाला पण एवढं माहिती आहे की जो आपल्यावर अन्याय करेल तर त्याच्या वोटिंग मधून बॅलेट पेपर मधून कसं बाद करायचं हे सुद्धा आम्हाला माहिती लक्षात असू द्या. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो संविधानामध्ये अधिकार दिलेला आहे, कोणाला चापट मारू नका, कोणाला शिवी देऊ नका, परंतु आपल्याला बोलण्याचा अधिकार दिलेला आहे आणि विना शस्त्र एकत्र होण्याचा अधिकार दिलेला आहे. आणि आपण या एकजुटीने सत्ताधारी कितीही ताकदवर असू द्या, कितीही मुजोर असू द्या, पण जगातली कुठलीही मोठी ताकद हे सर्वसामान्यांच्या एकजुटीच्या पुढे त्याला त्या सत्तेला हरावंच लागतं. आणि ज्यांनी ज्यांनी आमच्यावर अन्याय केला, आमच्या कामगारांचा हक्काचा पैसा लाटला, आमच्या कामगारांच्या हक्काचे भांडे पेटी लाटले, त्यांना सुद्धा येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये हा कामगार जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, लक्षात असू द्या. मी जास्त काही बोलणार नाही मित्रांनो. हो गई पीर पर्वत सी पिघलनी चाहिए, इस हिमालय से कोई गंगा निकलनी चाहिए. आज ये दीवारें बरसों की तरह हिलने लगी, शर्त थी लेकिन कि ये बुनियाद हिलनी चाहिए. हर सड़क पर, हर गांव में, हर गली में ये हर गली में ये हाथ लहराते हुए हर लाश चलनी चाहिए. सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, मेरी कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए. मेरे सीने में नहीं तो तेरे सीने में सही, रोज चाहिए आग लेकिन आग जलनी चाहिए. म्हणून सांगतो या कामगार जुटीच्या आज एक लक्षात असू द्या, बाबासाहेबांनी जो आपल्याला संविधानामध्ये अधिकार दिलेला आहे की आपल्या पोटाला कुठली जात नसते, जो आपल्या पोटाची भूक माग भागवेल तोच खरा जात आणि तीच खरं धारणा. आज आपल्या आंदोलनामध्ये सगळ्या जाती धर्माचे एक लोक एकत्र आहेत. म्हणून सांगतो की लोग टूट जाते हैं एक घर बनाने में, तुम तरस नहीं खाते बस्तियां जलाने में. पामाल न हो पाए मंदिर मस्जिद की आबरू, ये फिक्र नहीं मंदिर के निगहबान को हो. काम ऐसी फिजा बने मेरे देश की, घर जले हिंदू का और आंसू दर्द मुसलमान को हो. हवेली झोपड़ी सबका मुकद्दर टूट जाएगा, अगर ये साथ हिंदू मुस्लिमों का छूट जाएगा. दुआ कीजिए कि हमने प्यार के रिश्ते रहे कायम, ये रिश्ते टूट जाएगा तो हिंदुस्तान टूट जाएगा. आज आपल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी निखिल दादा पवार, गजू अण्णा देवरे, रमेशजी जगताप, देवाभाऊ पाटील आणि या तालुक्याची बुलंद तोफ एक तारखेला जे या तालुक्यामध्ये परिवर्तनाची ज्योत पेटवणार आहे ज्यांच्या हातून, असे आपल्या तालुक्याचे बुलंद तोफ बंडू काका बच्चाव यांनी आपल्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे, त्यांचाही मनापासून स्वागत करतो काकासाहेब.
तुमच्यासाठी छोटासा एक शेर म्हणतो. हौसला न छोड़, हिम्मत न हार, चल अपनी राहों को मंजिल को संवार. तुझे टूटना नहीं है, तुझे झुकना नहीं है, मंजिल के आगे रुकना नहीं है. अपनी जीवन नैया का तू खुद है खेवनहार. राहों में देख कांटे डर न जाना, मंजिल पाने से पहले तू ठहर न जाना. देखो सामने तुझे मंजिल रही पुकार, एक दिन किस्मत तेरी संवर जाएगी, मेहनत वो तेरी रंग लाएगी, जीत जाएगा तेरा संघर्ष, हार जाएगी दुनिया. एवढं बोलून थांबतो. बोलता बोलता माझं काही चुकलं असेल तर मी क्षमा, सगळ्यांची क्षमा मागतो. माझं जे काम आहे रंजल्या गांजल्यासाठी, जे का रंजले गांजले त्याची मने जो आपले तोची साधू ओळखावा, देव तेथेची जावनावा. बुद्धी सभा नवनीत तैसे सज्जनाची चित्त, ज्याची अपंगिता नाही त्याची धरे हृदय, दया करणे जे कुदराची त्याची दाताने दाती. तुका म्हणे सांगू किती तोची भगवंताची मूर्ती. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कामगार एकजुटीचा विजय असो. कौन लड़ेगा? कौन जीतेगा? कौन जीतेगा? अरे निकलो सभी मकानों से, अरे निकलो सभी मकानों से, अरे हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. अरे निकलो सभी मकानों से, अरे निकलो सभी मकानों से. कौन लड़ेगा? कौन लड़ेगा? कौन जीतेगा?